शिरूर कासार तालुक्यातील बावी शिवारातून वन विभागाच्या टीमने हरणाची शिंगे जप्त करून तपासणीसाठी फॉरेन्सिक लॅबला पाठवले आहेत. ही कारवाई काल शुक्रवार दिनांक 7 मार्च रोजी साधारणतः अंदाजे दुपारी 4 वाजता केली असून अशी माहिती आज दिनांक 8 मार्च रोजी शनिवारी सकाळी 10:30 वाजता माध्यमांना दिली आहे. शिरूर कासार तालुक्यातील सतीश भोसले उर्फ खोक्या यांनी बरेच हरिण मारले ही माहिती समोर आल्यानंतर विभागीय वनाधिकारी काकडे यांच्या मार्गदर्शनाखाली बावी येथील शिवारात वन विभागाच्या टीमने घटनास्थळी दाखल होऊन त्या ठिकाणी मारलेल्या हरणाची सापळे, शिंगे जप्त केले आहेत. सर्वे नंबर 96 मध्ये वन विभागाच्या हद्दीत वन विभागाच्या टीमने त्या ठिकाणी पंचासमक्ष जाऊन सदर घटनेचा पंचनामा केला. त्या ठिकाणी वन विभागाच्या टीमला प्राण्यांची शिंगे आढळलेली आहेत. यामध्ये ही सापडलेली अवशेष नैसर्गिक शिकार आहे का, का कोणी केलेली शिकार आहे, यासाठी हे तपासणीसाठी पाठवण्यात येणार आहे आणि तपासणीनंतर आल्यानंतर पुढील कारवाई होणार आहे.
सदरील घटनेची माहिती ही आम्हाला वरिष्ठाकडून दूरध्वनी संदेशावर सांगितलं आणि आपल्या मीडियाच्या माध्यमातून बघत आहेत आपण. सदर ह्या ठिकाणी बावी या शिवारामध्ये सर्वे नंबर 96 जे वन विभागा क्षेत्र जे आहे या ठिकाणी आम्ही सर्व पंचासमक्ष फिरती केली आणि फिरती करून सदरील घटनेचे जी झालेली घटना आहे त्याचा पंचनामा केला. सदरील ठिकाणी प्राण्याची शिंगे आढळून आली आहेत, पण सदरील घटना ही नैसर्गिक शिकार आहे का हंटिंग केलेली प्रकार आहे हे आपण आज सध्या सांगू शकत नाही. सदरील प्राण्याचे अवशेष आपण जप्त केले आहेत. जप्त करून सदरील प्राण्याचे अवशेष आपण पुढील तपासणीसाठी पाठवत आहेत आणि तपासणी झाल्यानंतर आपण त्यातून जी अहवाल येईल त्यानुसार आपण पुढील कारवाई करणार आहोत. फॉरेन्सिक लॅबला आपण पाठवणार आहोत.
नक्कीच असं देखील म्हटलं जातं की अनेक वन्यजीव प्राण्यांचे मृत्यू झाल्याचं देखील समोर आलेलं आहे किंवा जीव घेण्यात आलेला आहे. अशी कुठे नोंद आहे का आणि संदर्भात काही माहिती आहे?
अशी कुठं नोंद नाही.
नक्कीच आता काय कारवाईची मागणी होती तुमच्याकडे? अशी काही कारवाईच्या संदर्भात काही माहिती आलेली आहे का? पंचनामा केला, काय नेमकी माहिती आहे त्यामध्ये?
आता पंचनाम्यात आपण जे बघितलंय त्या ठिकाणी हरणाची विष्ठा वगैरे आढळून आले आणि ती विष्ठा आढळून त्याच्या बाजूला शिंग वगैरे आढळून आलेले आहेत, ते आपण जप्त करून पुढील कारवाई करू आपण त्यानंतर.
अशा प्रकारे वन विभागाची टीम बावी शिवारामध्ये घटनास्थळी दाखल झाली होती आणि या घटनास्थळी येऊन या टीमने पंचनामा करून जे काय अवशेष, शिंगे, सापळे वन विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी हे जप्त केले आहेत आणि याच्यानंतर आता जो अहवाल येईल त्यानंतर याच्यावर ही कोणी मारले व पुढील कारवाई हे वन विभागाची टीम करणार आहे.